नमस्कार, मी अनुपमा खानविलकर. आपण पाहताय Zee 24 तास आणि Hitguj या आमच्या खास कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. या कार्यक्रमामध्ये आम्ही आरोग्यविषयक विविध विषयांवर विविध तज्ज्ञांबरोबर खास चर्चा करून त्यांचं मार्गदर्शन आपल्यासाठी घेत असतो. अगदी साध्या साध्या आजारांपासून ते अगदी आरोग्याच्या गंभीर विषयांवर हे तज्ज्ञ आपल्याला मार्गदर्शन करत असतात. तेव्हा आज आपण अशाच एका महत्त्वाच्या विषयावर हितगुजमध्ये चर्चा करणार आहोत आणि आजचा विषय आहे तो म्हणजे वारंवार फेल्युअर होणारं आयवीएफ आणि त्यावरचे नवीन अत्याधुनिक उपचार पद्धती नेमके काय आहेत या विषयावर. आणि याबाबतीत मार्गदर्शन करण्यासाठी आज आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये निमंत्रित केलेलं आहे या विषयातल्या दोन तज्ज्ञांना. आपण आधी त्यांचं स्टुडिओमध्ये स्वागत करणार आहोत. आपल्याबरोबर तज्ज्ञ आहेत डॉक्टर कल्याणी इंगळे आणि डॉक्टर कुंदन इंगळे. आधी स्वागत करूया. नमस्कार मॅम, स्वागत आपलं. नमस्कार सर, स्वागत. आणि थोडक्यात ओळख देखील करून देते. डॉक्टर कल्याणी इंगळे यांची ओळख करून द्यायची झाल्यास त्या वंध्यत्व निवारण तज्ज्ञ आहेत, तसंच एंडोस्कोपिस्ट आहेत. चिंचवड पुणे इथल्या निर्मिती क्लिनिकच्या त्या संचालिका आहेत आणि मुख्य एम्ब्रिओलॉजिस्ट म्हणून त्या कार्यरत आहेत. अनेक मेडिकल असोसिएशनच्या विविध महत्त्वाच्या पदांवर त्या कार्यरत होत्या आणि अजूनही संलग्न आहेत. त्या गेल्या 11 वर्षांपासून त्या या क्षेत्रामध्ये आहेत. डॉक्टर कुंदन इंगळे यांची ओळख करून द्यायची झाल्यास डॉक्टर कुंदन इंगळे हे वंध्यत्व निवारण तज्ज्ञ आहेत, एंडोस्कोपिस्ट आहेत. चिंचवड पुणे इथल्या निर्मिती क्लिनिकचे ते देखील संचालक आहेत आणि पुण्यामधल्या या क्लिनिकचे ते डिरेक्टर आहेत. पुणे स्त्रीरोग तज्ज्ञ संघटनेचे कोषागार म्हणजेच ट्रेझरर आहेत आणि वंध्यत्व शाखेच्या महाराष्ट्र प्रदेश संस्थेचे ते व्यवस्थापकीय सदस्य देखील आहेत. आणि डॉक्टर कुंदन इंगळे यांचा देखील या क्षेत्रामध्ये गेल्या 11 वर्षांपासूनचा अनुभव आहे. दोघेही अनुभवी तज्ज्ञ सध्या आपल्याबरोबर आहेत. तेव्हा लगेचच आपण वारंवार आयवीएफ फेल्युअर का होतं आणि त्यावर नेमके सध्या अत्याधुनिक उपचार त्यांच्याकडे काय आहेत या विषयावर चर्चा करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण डॉक्टर कुंदन इंगळे यांना प्रश्न विचारूया. सर, आयवीएफ उपचार पद्धती वारंवार फेल होतं, तर हे यश न मिळणं आयवीएफ पद्धतीमध्ये म्हणजे नेमकं काय असतं, त्याचा अर्थ नेमका काय असतो?
बेसिकली जर 40 वर्षाच्या कमी असलेल्या स्त्रीमध्ये जर आपण उत्कृष्ट चांगल्या क्वालिटीचे 2 गर्भ ट्रान्सफर करून असं आपण 3 वेळा आयवीएफ ट्रीटमेंट करूनही जर तिला गर्भधारणा होत नसेल तर त्याला आपण रिपीटेड आयवीएफ फेल्युअर असं संबोधतो. आता याच्यासाठी होणाऱ्या कारणांचे आपण 2 कॅटेगरीमध्ये विभाजन करू शकतो. एक कारण म्हणजे जे आईच्या साईडने असतं, जेव्हा तिच्या गर्भाशयामध्ये जन्मता काही व्यंग असेल किंवा त्या गर्भाशयातील अंतस्तराची वाढ ही व्यवस्थित होत नसेल किंवा थ्रोम्बोफिलिया नावाचे काही कोॲग्युलेशन डिसऑर्डर्स असतात ज्याच्यामुळे गर्भाला रोपण होण्यासाठी लागणारा रक्तपुरवठा कमी असतो, तर ह्या कारणांनी आयवीएफ फेल होऊ शकतं. तसेच गर्भाच्या बाजूने जर गर्भ हा जेनेटिकली क्रोमोझोमली ॲबनॉर्मल असेल किंवा त्या गर्भाचं गर्भरोपण होण्याची क्षमता कमी असेल तर ह्या वेगवेगळ्या कारणांमुळे गर्भरोपण आज होत नाही.
त्यामुळेच रिपीटेड आयवीएफ failure होत असतात. याच्या व्यतिरिक्त काही अशा स्पेसिफिक मेडिकल कंडिशन्स आहेत ज्याच्यामध्ये गर्भनलिकेमध्ये जर सूज असेल आणि त्याच्यात पाणी जमा झालं असेल तर त्याचं कनेक्शन गर्भाशयाशी असल्यामुळे गर्भाशयाची रोपणाची क्षमता कमी होते. हे वेगवेगळ्या कारणांमुळे आज गर्भ म्हणजे आयवीएफ ट्रीटमेंट ही फेल्युअर होत असते.
ओके मॅम, पुढच्या प्रश्नाकडे जाते. इक्सी म्हणजे नेमकं काय, आपण थोडंसं सोप्या भाषेत प्रेक्षकांना सांगूया आणि याचा नेमका फायदा कसा करून घेता येईल?
नक्कीच. इक्सीचा लॉंग फॉर्म म्हणजे इंट्रासायटोप्लाझमिक स्पर्म इंजेक्शन. आपण हे व्हिडिओद्वारे बघूया की ही प्रक्रिया काय असते. या प्रक्रियेमध्ये आपण एक चांगल्या क्वालिटीचा स्पर्म सिलेक्ट करतो आणि तो इंजेक्शनद्वारे उसाईट म्हणजे बीजपेशी, ह्या बीजपेशीच्या आतपर्यंत इंजेक्शननी पोहोचवतो. याच्यामुळे आपण एक गोष्ट शुअर करतो की हा स्पर्म जो आहे हा बीजपेशीच्या आतपर्यंत पोहोचला आहे आणि दोन्ही पेशींचं न्यूक्लियस जे आहे हे आता एकत्रीकरण होऊन म्हणजेच त्याचं फलन होईल याची वाट आपण नंतरच्या काही तासांमध्ये बघतो. सो फलन झालेलं आहे हे आपण नंतरच्या 16 ते 18 तासांनंतर चेक करतो, after keeping this cells in incubator. इन्क्युबेटरमध्ये आपण त्यांना ठेवतो. पूर्वीच्या काळी आपण कन्व्हेन्शनल आयवीएफ करत होतो. कन्व्हेन्शनल आयव्हीएफच्या प्रोसिजरमध्ये आपण एक बीजपेशीसाठी 10 शुक्राणू त्या पेट्री डिशमध्ये सोडत असू आणि वाट बघत होतो की ह्यांचं फलन होतं आहे का. त्याच्यामध्ये आपल्याला एक 40 ते 50% फलन मिळत होतं पेशींचं. मात्र त्यानंतर आपण जेव्हा ही इक्सीची प्रक्रिया करायला सुरुवात केली, आपल्याला फलनाचे चान्सेससुद्धा वाढले. 80 ते 90% पेशींमध्ये आपल्याला फलन मिळतं. एस्पेशली ज्या पुरुषांच्या वीर्यामध्ये शुक्रपेशींची संख्या ही फार कमी असते, ज्यांच्यामध्ये आपण कन्व्हेन्शनल आयवीएफ करू शकत नाही, किंवा काही पुरुषांच्या वीर्यामध्ये शुक्रपेशी ह्या नसतातच. इन that situation आपण पेशंटच्या बीजकोशातून म्हणजे त्यांच्या टेस्टिकलमधून ह्या पेशी काढून घेतो सर्जिकल पद्धतीने आणि त्या इक्सीद्वारे आपण त्यांच्या पेशींमध्ये इंजेक्ट करतो, जेणेकरून या दाम्पत्याला त्यांचं स्वतःचं एक जेनेटिक बाळ असू शकतं. सो त्याच्यामुळे त्यांना त्यांचं स्वतःचं मूल मिळवण्यासाठी इक्सीची प्रक्रिया ही फार हेल्पफुल ठरते.
ओके सर, वारंवार अशा प्रकारची उपचार पद्धती वापरून सुद्धा गर्भधारणा होत नसल्यास नवीन कुठल्या उपचार पद्धती उपलब्ध आहेत का?
नक्कीच. नवीन जे आता टेक्नॉलॉजी अस्तित्वात आहे गेल्या 2 वर्षापासून, ज्याच्याद्वारे आपल्याला बऱ्याचशा ह्या केसेस आता सॉल्व्ह करता येतात, जरी त्यांना रिपीटेडली फेल्युअर फेस करावं लागलं असलं ते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा केसेसमध्ये जे काही गर्भाशयामधले जे काही प्रॉब्लेम्स असतात आणि जे गर्भरोपण होण्यास अडथळा निर्माण करतात, त्यांना आपण हिस्टरोस्कोपी करून म्हणजे दुर्बिणीद्वारे गर्भाशयाच्या पोकळीचं पाहणी करून त्या अडथळा असलेल्या सगळ्या कारणांचं आपण त्यांची ट्रीटमेंट व्यवस्थितरित्याने करू शकतो आणि ते अडथळे दूर करू शकतो. याच्या व्यतिरिक्त फ्रोझन थॉ एम्ब्रिओ ट्रान्सफर ही जी उपचार पद्धती आहे, ज्या उपचार पद्धतीमध्ये आपण एका महिन्यामध्ये बीज बाहेर काढून शुक्राणूने त्याचं फलन करून त्याचा गर्भ तयार केला जातो. हा गर्भ त्या महिन्यात गर्भाशयात ट्रान्सफर न करता त्याला गोठवलं जातं किंवा फ्रीज केलं जातं आणि नंतर त्याच्या येणाऱ्या पुढच्या पाळीच्या नॅचरल सायकलमध्ये हा गोठवलेला गर्भ परत नॉर्मल टेम्परेचरला आणून तो तिच्या गर्भाशयात ट्रान्सफर केला जातो. थोडक्यात पहिल्या महिन्यामध्ये खूप जास्त प्रमाणात इस्ट्रोजन हॉर्मोनचं प्रोडक्शन जास्त झालं असल्यामुळे गर्भरोपणाची क्षमता कमी होते आणि ती नॅचरल सायकलमध्ये खूप चांगली असते आणि म्हणून त्याच्यामुळे आज 25 ते 30% प्रेग्नन्सीचा रेट हा वाढत असतो. त्यामुळे फ्रोझन एम्ब्रिओ ट्रान्सफर सायकल ही उपचार पद्धती अशा प्रकारच्या पेशंट्समध्ये खूप उपयोगी ठरते. आणि शेवटचं सांगायचं म्हटलं तर काही पेशंट्समध्ये आज गर्भाशयातल्या एंडोमेट्रियमची पेशींची ग्रोथ ही खूपच कमी असते, ती 6 मिलीमीटरपेक्षा सुद्धा कमी होते. अशा पेशंटला स्वतःचं बाळ मिळण्यासाठी त्यांना सरोगसी ह्या ट्रीटमेंटचा आपण ॲडवाईस देतो. सरोगसीमध्ये त्यांचं बाळ हे तिसऱ्या व्यक्तीच्या गर्भाशयात, जिचं गर्भाशय नॉर्मल आहे, जिच्या गर्भाशयाच्या पेशी व्यवस्थित वाढतात, त्यांच्यात तो गर्भ ट्रान्सफर करून रुजवला जातो आणि त्या बाळाची वाढ झाल्यानंतर त्यांना ते स्वतःचं बाळ हे जन्म झाल्यानंतर मिळतं. सो हे तीन महत्त्वाच्या पद्धती आपण त्यांना ॲडवाईस करतो अशा सिच्युएशनमध्ये.
ओके, पण मग आपल्याकडे त्याच्या संदर्भात काही व्हिडिओ असेल तर आपण प्रेक्षकांना तोही दाखवू शकतो.
व्हिडिओ ज्या आहेत त्याच्यामधल्या मेनली जे हिस्ट्रोस्कोपीचा व्हिडिओ आहे त्याच्याबद्दल मी थोडी माहिती देईल इच्छितो, कारण ह्या अशा प्रकारचे आपल्याला जे आता व्हिडिओमध्ये पडदे दिसत आहेत गर्भाशयामध्ये आणि ह्या पडद्यांना इस्पेशली ह्या पडद्यांमुळे ॲक्च्युली मोठा अडथळा निर्माण होतो की त्या पृष्ठभागावरती गर्भरोपण होण्यासाठी त्याची क्षमता किंवा त्याला रिसेप्टिव्हिटी आपण असं म्हणतो ही कमी होते. आणि ह्या प्रकारचं ॲडेजन्स हे आपण दुर्बिणीद्वारे ऑपरेट करून काढू शकतो आणि हे काढल्यामुळे तिथल्या पेशींची नवीन ग्रोथ परत परत होऊ शकते आणि त्याच्याने गर्भधारणा परत होण्याचे चान्सेस वाढतात. सो अशा पद्धतीने आपल्याला हिस्ट्रोस्कोपीचा फायदा होतो.
अच्छा मॅम, मला आपल्याकडे यायचं आहे. खरं तर हल्ली आपण बघतो की बऱ्याच करिअरिस्टिक बायका असतात, तर त्यांच्यामध्ये सध्या चर्चा सुरू असते ती म्हणजे बीजपेशी गोठवून साठवून ठेवणं, ज्याला अगदी सोप्या भाषेमध्ये जनरली सगळ्या स्त्रिया फ्रीझिंग असं म्हणतात. तर हे नेमकं काय, आपण थोडंसं प्रेक्षकांना सांगूया.
येस, बीजपेशी ज्या आहेत, बेसिकली एक मुलगी ज्यावेळेस जन्माला येते त्यावेळेस तिच्या बीजकोशाच्या असलेल्या बीजपेशींची संख्या ही लिमिटेड असते आणि ठराविक वयापर्यंत ह्या बीजपेशी अवेलेबल असतात. तिच्या आयुष्याची काही ठराविक वर्षांपर्यंत ह्या बीजपेशी तिच्या शरीरामध्ये असणार, म्हणजेच तिची प्रजनन क्षमता तोपर्यंतच असणार. आता महत्त्वाचं कारण जे आहे बीजपेशी गोठवून ठेवण्याचं, त्याच्यामध्ये कॅन्सर शरीरामध्ये कुठल्याही अवयवाचा जर डिटेक्ट झाला आणि त्या स्त्रीला त्याच्यासाठी किमोथेरपी किंवा रेडिओथेरपी घ्यावी लागणार असेल तर ती ट्रीटमेंट घेण्याच्या अगोदर तिच्या शरीरातल्या ह्या पेशी काढून ह्या फ्रीज केल्या जातात, सो that ती ट्रीटमेंट संपल्याच्या नंतर परत येऊन तिचं मातृत्वाचा आनंद घेऊ शकते.
हा एक महत्त्वाचा मुद्दा झाला. परंतु आजच्या काळामध्ये जसं तुम्ही म्हणालात की सोशल एग फ्रीजिंग ही गोष्ट पुढे यायला लागलेली आहे, ज्याच्यामध्ये स्त्रियांना हे फ्रीडम मिळावं की बुवा मला हे करिअर करायचं आहे किंवा मला लग्न एका ठराविक वयाच्या नंतर करायचं आहे, तर त्या तारुण्यात असतानाच त्या ह्या पेशी ज्या आहेत ह्या आपल्या शरीराच्या बाहेर काढून त्या फ्रीज करून ठेवू शकतात आणि मग they can go ahead for their responsibilities. म्हणजे त्यांना जे करिअर करायचं आहे किंवा त्यांना लग्न काही काळानंतर करायचं आहे आणि मग त्यांना प्रेग्नन्सी हवी आहे, त्यावेळेस ह्या पेशी त्या वापरू शकतात. आणि तिसरं ह्याचा एक फायदा असा होऊ शकतो, काही स्त्रियांमध्ये आपल्याला बीजकोशाचं जो रिझर्व आहे तो फार कमी प्रमाणात दिसून येतो. अशा सिच्युएशनमध्ये आपल्याला एकही चांगला गर्भ मिळेल की नाही ही शंका असते. सो त्या सिच्युएशनमध्ये आपण पेशंटचे 2 ते 3 सायकल्समध्ये बीजपेशी ह्या काढून त्या प्रत्येक सायकलमध्ये फ्रीज करून नंतर एकत्रितपणे त्या पेशींना घेऊन त्यांचा एम्ब्रिओ तयार करून त्याच्यातला चांगला क्वालिटी असलेला एम्ब्रिओ फक्त ट्रान्सफर करून त्यांची तेव्हा प्रेग्नन्सी राहण्याची कपॅसिटी आपण ही वाढवू शकतो. त्याच्यामुळे उसाईट फ्रीजिंगचा हा फायदा स्त्रियांना आज घेता येणं नक्कीच शक्य आहे.
अगदी, म्हणजे अत्याधुनिक तंत्रज्ञानानं कधीही आई होता येण्याचा जो आनंद आहे तो महिलांना मिळू शकतो.
त्यांना मिळू शकतो. असं होणार नाही की वय वाढल्यामुळे त्यांना मातृत्व अनुभवता येणार नाही.
ओके. सर, पुढच्या एका महत्त्वाच्या प्रश्नाकडे मला आपल्याला न्यायचं आहे. गर्भाशय म्हणजे अंतस्तर जे असतं गर्भाशयात, तर त्याची वाढ कमी होते, तर त्याची नेमकी कारणं काय आहेत, तर याबद्दल आपण काय सांगाल आणि त्यासाठी काही उपाय आहेत का?
आता हे गर्भाशयातील जे अंतस्तर आहे ज्याला आपण एंडोमेट्रियम नावाच्या पेशी असं संबोधतो, तर यांची वाढ ही इस्ट्रोजन नावाच्या हॉर्मोनच्या कंट्रोलमध्ये असते. सो शरीरामधनं जर ह्या हॉर्मोनचं प्रोडक्शन जर कमी होत असेल दर महिन्याला तर त्याच्यामुळे त्या पेशींची वाढ खुंटते. याच्या व्यतिरिक्त हा हॉर्मोन गर्भाशयापर्यंत बीजांडापासून पोहोचवण्याचं काम हे रक्त सप्लायचं आहे. त्यामुळे गर्भाशयाला येणारा जर रक्ताचा पुरवठा हा कमी झाला असेल वेगवेगळ्या मेडिकल कंडिशन्समुळे तर मात्र आपल्याला ह्या एंडोमेट्रियम पेशींची वाढ खुंटलेली दिसते. आणखी याच्या व्यतिरिक्त ह्या एंडोमेट्रियम नावाच्या ह्या पेशींना डायरेक्टली इजा होऊ शकते. ह्या इजा करणाऱ्या मेडिकल कंडिशन्समध्ये सगळ्यात कॉमन आपल्याला असं आढळून येतं की गर्भाशयाला होणारे वेगवेगळे इन्फेक्शन आणि त्यातल्या त्यात ट्युबरक्युलोसिस म्हणजे TB नावाच्या बॅक्टेरियाने होणारे इन्फेक्शन हे जे आपल्याकडे इंडियात भरपूर प्रमाणात दिसून येतं. सो ह्या होणाऱ्या इन्फेक्शनमुळे सुद्धा या पेशींना इजा होते. याच्या व्यतिरिक्त प्रेग्नन्सी नको आहे याच्यासाठी ज्या क्युरेटिंग नावाच्या प्रोसिजर केल्या जातात, सगळ्यात कॉमनच ह्या क्युरेटिंग नावाच्या प्रोसिजरमुळे सुद्धा ह्या पेशींना इजा होऊ शकते. तसेच काही व्यक्तींना जसं मी मगाशी सांगितलं की जन्मतः काही गर्भाशयामध्ये व्यंग असतं, अर्धच गर्भाशय तयार झालं आहे किंवा गर्भाशयात पडदा आहे किंवा गर्भाशयाचे 2 कंप्लीट विभाजन झालेले आहेत, ह्या व्यंगाच्या असल्यामुळे त्या गर्भाशयाच्या आतल्या पोकळीचा व्हॉल्यूम कमी होतो आणि व्हॉल्यूम कमी असल्यामुळे आज तिथं गर्भाशयाच्या पेशी कमी वाढतात. सो हे वेगवेगळे कारणं आपल्याला वाढ कमी होण्याचे दिसतात. आणि यांना ठीक करण्यासाठी आपण हॉर्मोनचे इंजेक्शन्स देऊन मल्टिपल बीज एकाच वेळीस तयार करून सो that जास्त हॉर्मोन तयार होईल आणि ज्याच्यामुळे गर्भाशयाच्या पेशींची वाढ होईल, ही एक उपाय पद्धती आहे. किंवा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी व्हॅझोडायलेटर नावाचे ड्रग्ज किंवा मेडिसिन्स अवेलेबल आहेत, ते दिल्याने सुद्धा तिथला रक्तपुरवठा वाढवण्याचे चान्सेस भरपूर असतात. किंवा जसं मी सांगितलं की हे काही पडदे होणं किंवा गर्भाशयामध्ये फायब्रॉइड असणं किंवा ॲडिनोमायसिस नावासारख्या आजाराने रक्तपुरवठा कमी होणं, तर हिस्ट्रोस्कोपी ह्या उपचार पद्धतीद्वारे आपण हे मेडिकल प्रॉब्लेम्सवरती ऑपरेट करून आपण हे दूर करून तिथं त्या पेशींची वाढ परत करू शकतो.
अच्छा, हे सगळे उपाय असू शकतात त्याच्यावर. मॅम, एकंदरीतच आपल्या सगळे जे हे उपचार आहेत त्याच्या यशामध्ये एम्ब्रॉय म्हणजे गर्भपेशी हे कशा महत्त्वाच्या ठरतात, तर याविषयी थोडंसं सांगा.
जसं ह्यांनी आता डॉक्टर इंगळेंनी एक्सप्लेन केलेलं आहे की गर्भाशयाच्या आतल्या आवरणाच्या क्वालिटीवरती इम्प्लांटेशन म्हणजे रुजणे ही प्रक्रिया डिपेंड करते. त्याचप्रकारे गर्भपेशी म्हणजे एम्ब्रियो याची क्वालिटी ही इम्प्लांटेशनसाठी अतिशय महत्त्वाची असते. सो बेसिकली ह्याची एम्ब्रियोची क्वालिटी ही बीजपेशी आणि शुक्रपेशी ह्या दोन्ही स्वतः गॅमिट्सवरती डिपेंड करतं की तो एम्ब्रियो कशा प्रकारचा असेल. दुसरं, त्यांचं फलन झाल्याच्या नंतर ही पेशी एका पेशीमधून दोन पेशी, दोन पेशींपासून चार पेशी, चार पेशींपासून आठ पेशी अशा प्रकारे त्या डिवाईड होतात आणि त्या डिवाईड झाल्याच्या नंतर त्यांचा चौथा आणि पाचव्या दिवसाचा प्रवास हा फार महत्त्वाचा असतो. चौथ्या दिवशी ह्या पेशी परत कॉम्पॅक्ट होतात, ज्याला आपण मोर्युला म्हणतो, आणि त्याच्यामधून ब्लास्टोसिस्ट म्हणजे कॅव्हिटी असलेला गर्भ हा तयार व्हायला पाहिजे. हा गर्भ निसर्गतः सुद्धा ज्यावेळेस शरीरात तयार होतो तेव्हा गर्भाशयामध्ये रुजताना ब्लास्टोसिस फेजला असतो. सो जेव्हा आपण एखाद्या पेशंटसाठी IVFची ट्रीटमेंट करत असतो, या गर्भपेशी आपण पाचव्या दिवसापर्यंत वाढवून ब्लास्टोसिस स्टेजपर्यंत जर आणला आणि त्याच्यातला चांगला ब्लास्टोसिस सिलेक्ट करून जर का आपण गर्भाशयामध्ये ट्रान्सफर केला, तिची प्रेग्नन्सी राहण्याची शक्यता ही कैक पटीने वाढलेली असते. त्याच्यामुळे एम्ब्रियोची क्वालिटी ॲसेस करून पूर्णपणे पाचव्या दिवसाचा एम्ब्रियो आपण गर्भाशयात ट्रान्सफर केल्यास आपल्याला ही पण शक्यता मिळते की आपण कमीत कमी दोन आणि एकच एम्ब्रियो ट्रान्सफर केल्यास मल्टिपल प्रेग्नन्सीची शक्यतासुद्धा कमी करू शकतो. सो त्याच्यामुळे गर्भाची क्वालिटी म्हणजे एम्ब्रियोची क्वालिटी ला अतिशय महत्त्व आहे आणि पाचव्या दिवसाचा ब्लास्टोसिस ट्रान्सफर करण्याची प्रक्रिया ही आपल्याला चांगले रिझल्ट्स देते.
अच्छा, या महत्त्वाच्या विषयावर आपण आणखी चर्चा करणार आहोत, मात्र इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठे जाऊ नका, पाहत रहा Zee 24 तास Hitguj. हितगुजमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आणि हितगुजचा आमचा आजचा विषय आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलेलाच असेल. अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आपण चर्चा करतोय, वारंवार फेल्युअर होणारा IVF आणि त्यावर नेमके सध्या अत्याधुनिक उपचार काय आहेत याविषयी आपण चर्चा करतो आहोत. आणि चिंचवड पुणे इथल्या निर्मिती क्लिनिकचे Dr Kundan इंगळे आणि डॉक्टर कल्याणी इंगळे आपल्याबरोबर आहेत, या विषयातले तज्ज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ. आपण पुन्हा एकदा चर्चेकडे वळूया. मघाशी आपण बऱ्याच अत्याधुनिक उपचार यामधले बघितले मॅम आणि सर.
पुन्हा एकदा मी आपल्याकडे येते. विट्रिफिकेशन, गोठवणं या प्रक्रियेचा नेमका कशा पद्धतीनं उपयोग होतो आणि ही प्रक्रिया खरंच फायदेशीर ठरते का?
हो, विट्रिफिकेशन ही एक आत्ताची असलेली ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे. बेसिकली पेशी गोठवून ठेवणे म्हणजे फ्रीझिंग करणे ही पूर्वापार चालत आलेली पद्धती आहे जी आपण ट्रीटमेंट म्हणून पेशंटला देतो. विट्रिफिकेशनमध्ये ही प्रक्रिया अतिशय कमी वेळामध्ये करून पेशी ह्या आपण -196 डिग्री सेंटीग्रेडला लिक्विड नायट्रोजनमध्ये स्टोअर करून ठेवतो. एकदा का ह्या पेशी आपण लिक्विड नायट्रोजनमध्ये स्टोअर केल्या की त्या अनेक वर्षांसाठी तशा स्थितीमध्ये राहू शकतात. ही ट्रीटमेंट आपण जसं फ्रोझन एम्ब्रिओ ट्रान्सफरबद्दल आत्ता ऐकलं, सो त्याच्यातली पहिली स्टेप आहे की ह्या सायकलला आपण जर का आता एम्ब्रिओ तयार केलेले असतील आणि आपण ट्रान्सफर करणार नसू तर ते एम्ब्रिओ हे ब्लास्टोसिस फेजला पोहोचल्यानंतर किंवा डे 3ला आपण त्यांना विट्रिफाय करून ठेवतो. नेक्स्ट सायकलमध्ये आपण त्यांना ट्रान्सफर करतो. आणि जसं मी मगाशी मेन्शन केलं की आपण जास्तीत जास्त एकच गर्भ ट्रान्सफर करण्याचा प्रयत्न करावा चांगल्या क्वालिटीचा घेऊन, तर त्यावेळेस आपल्याकडे असलेले जे एक्स्ट्रा एम्ब्रिओज आहेत हे जर का आपण साठवून ठेवले तर त्याचा इन फ्युचर भविष्यामध्ये त्या स्त्रीला परत प्रेग्नन्सी हवी असेल तर फायदा घेता येतो त्याला. त्या पेशंटना, त्या दाम्पत्याला पूर्णपणे ह्या ट्रीटमेंटमधून परत जाण्याची गरज पडत नाही. सो त्याच्यामुळे विट्रिफिकेशनमुळे त्यांना पाहिजे त्यावेळेस भविष्यामध्ये परत गर्भधारणा करण्याची एक चान्स किंवा संधी अवेलेबल असते. दुसरी गोष्ट अशी की विट्रिफिकेशनची प्रक्रिया ही फक्त एम्ब्रिओ नाही, आपण जाणून घेतलं की उसाईटसाठी सुद्धा आपण करू शकतो. तशाच प्रकारे पुरुषांच्या बाबतीमध्ये जसं सर्जिकली त्यांच्या स्वतःच्या शरीरातून टेस्टिकल्समधून आपण जेव्हा स्पर्म रिट्राईव्ह करतो त्या प्रोसिजरला पिसा म्हणजे एपिडिडिमसमधून शुक्राणू काढणे किंवा टेसा म्हणजे टेस्टिकलमधून शुक्राणू काढणे, ह्या सर्जिकल प्रोसिजरमधून पुरुषांना जावं लागतं. त्यांच्या त्या पेशीसुद्धा आपण फ्रीज करून ठेवू शकतो की जेणेकरून त्यांना पुढच्या वेळेस जर काही ट्रीटमेंट करण्याची गरज पडली परत परत त्या सर्जिकल ट्रीटमेंट थ्रू जावं लागत नाही. त्याच्यामुळे ह्या पेशी आपण अनेक वर्षांसाठी साठवून ठेवल्यास त्यांना वेगवेगळ्या सिच्युएशनमध्ये त्या वापरण्याची संधीही मिळू शकते.
खरं तर आत्तापर्यंत आपण IVF fail झाल्यानंतर काय काय नेमके सध्या अत्याधुनिक उपचार आहेत या विषयावर आपण दोघांनी मार्गदर्शन केलं. मात्र फेल्युअर होण्याची स्टेजच येऊ नये किंवा अपयशच येऊ नये ह्या सगळ्या एकंदरीत प्रक्रियेमध्ये, तर त्यासाठी नेमक्या काही तपासण्या असतात का? त्याचा या जे कपल्स असतात त्यांना नेमका कसा काय फायदा होऊ शकतो?
तर वारंवार IVF treatment जी फेल होते याचे जे काही वेगवेगळे कारणं आपण आत्ता डिस्कस केलेत, याच्यापैकी हे कारणं आपण पहिल्या IVF सायकलच्या आधीच तपासू शकतो का, हा महत्त्वाचा पॉईंट आहे. कारण आत्ता जसं आपण डिस्कस केलं की हिस्ट्रोस्कोपी करून आपण यांचं डायग्नोसिस करू शकतो, यांची ट्रीटमेंट करू शकतो, किंवा गर्भाशयामधल्या पेशी या सोनोग्राफीने व्यवस्थित वाढत आहात की नाही, म्हणजे ज्याला आपण आता अंतस्तर याची वाढ व्यवस्थित आहे की नाही हे सोनोग्राफीने बघू शकतो. अंतस्तरला येणारा रक्तपुरवठा हा नॉर्मल प्रमाणात आहे की नाही हे आपण कलर डॉपलर सोनोग्राफीने आधी चेक करू शकतो. आता 3 डायमेन्शनल अल्ट्रासाऊंडमुळे गर्भाशयाच्या मध्ये फायब्रॉइड, पॉलिप किंवा ॲडेजन्स हे जे वेगवेगळे प्रॉब्लेम्स गर्भरोपण होण्यासाठी अडथळा तयार करतात निर्माण करतात, ते आपण 3D अल्ट्रासाऊंडने डायग्नोज करू शकतो. त्याच्यामुळे पहिल्या आयवीएफ सायकलच्या आधी आमच्या सेंटरला आम्ही नेहमीच ह्या 4 टेस्ट कंपल्सरीली करतो, ज्याच्यामध्ये आपण पेशंटची सोनोग्राफी करतो, त्यांच्या पेशींची वाढ बघतो, त्यांच्या पेशींचा रक्तपुरवठा चेक केला जातो, 3 डायमेन्शनल अल्ट्रासाऊंडने त्यांच्या त्या गर्भाशयाच्या पोकळीमध्ये काही आजार आहे का, काही लिजन्स आहेत का हे बघितले जातात आणि त्या पेशंटचे अंडर ॲनेस्थेशिया दुर्बिणीद्वारे पाहणीसुद्धा केली जाते, जेणेकरून ज्या असे काही प्रॉब्लेम्स आहेत जे सोनोग्राफीने नाही डिटेक्ट होत पण ते दुर्बिणीने बघून आपल्याला डायग्नोज करता येतात आणि त्याची ट्रीटमेंट पण त्याच वेळेस आपल्याला करता येते. सो ह्या काही स्ट्रॅटजी एंडोमेट्रियम किंवा अंतःस्तराच्या बाजूने आपल्याला फॉलो करता येतात. याच्या व्यतिरिक्त आणखी 50% आपला जो सक्सेस आहे IVFचा हा एम्ब्रिओ क्वालिटीवर असतो, गर्भ क्वालिटीवर असतो. जसं आपण आत्ता डिस्कस केलं की शेवटी एम्ब्रिओ हा शुक्राणू आणि बीजपासून तयार होतो, म्हणजे आपल्याला हे दोन गॅमेटची क्वालिटी जर चांगली मिळाली तर नक्कीच आपल्याला गर्भ चांगल्या क्वालिटीचा मिळेल. आणि आजकालच्या ह्या आपण म्हणेल आधुनिक जगामध्ये राहण्याची जी स्टाईल आहे किंवा त्याच्यामुळे आपण जे ओबीस कॅटेगरी आपल्याकडे खूप वाढलेली आहे, अशा डायबिटीज किंवा स्मोकिंग ह्या प्रकारच्या वेगवेगळ्या मेडिकल कंडिशन आणि हॅबिट्समुळे आज आपल्या शरीरामध्ये रॅडिकल ऑक्सिजन स्पेसिसचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आढळून येतं आणि ह्या रॅडिकल ऑक्सिजन स्पेसिसमुळे आपल्या ह्या गुणसूत्रांच्या DNAला डॅमेज होतो.
हो, जीवनशैली एकंदरीत सगळी बदलली.
म्हणून अशा प्रकारच्या जोडप्याला आयवीएफ करण्याच्या आधी कमीत कमी 3 महिने तरी अँटीऑक्सिडंट्स औषधं घेतली तर त्यांच्या शरीरातलं हे रॅडिकल ऑक्सिजन स्पेसिसचं प्रमाण कमी करता येतं, जेणेकरून त्या 3 महिन्यानंतर येणारे जे गॅमिट्स आपल्याला या ट्रीटमेंट पद्धतीसाठी वापरायला मिळणार आहे त्यांची क्वालिटी नक्कीच चांगली असते, ज्याचा अल्टिमेटली परिणाम हा एम्ब्रिओ क्वालिटीवर मिळतो, जेणेकरून चांगला एम्ब्रिओ ट्रान्सफर केला तर आपण त्याच्यात यशस्वी होऊ शकतो. जसं आपण आता अँटीऑक्सिडंटबद्दल बोललो तसंच काही मेडिकल कंडिशन्समध्ये हॉर्मोनचं सप्लिमेंट, जसं कमी बीज संख्या असेल तर त्यांना DHA hormone देता येतो, किंवा एखादे पेशंट ओबीज आहेत आणि पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम आहेत, त्यांच्या शरीरात इन्सुलिन रेझिस्टन्स आहे, अशांना इन्सुलिन सेन्सिटायझर्स म्हणजे मेटफॉर्मिन नावाचे औषधं दिले जातात. हे असे औषधं ॲटलिस्ट 2 ते 3 महिने तरी मिनिमम आपल्याला IVFच्या आधी दिल्यास तिच्या शरीरातनं आपल्याला चांगल्या क्वालिटीचं बीज मिळतं. आणि काही पुरुषांच्या शरीरा किंवा वीर्यामध्ये स्पर्मची संख्या खूपच कमी असेल, 1 मिलियनपेक्षा किंवा 1 करोडपेक्षा कमी असेल, फारच क्वचित स्पर्म दिसत असतील, तर अशा पेशंटचं इवन शुक्राणू आपण जसं डॉक्टर कल्याणी यांनी सांगितलं की टेस्टिक्युलर बायोप्सी किंवा पिसा या टेक्नॉलॉजीने जर आपण त्या भागातून घेतले तर ह्या मिळणाऱ्या शुक्राणूंची क्वालिटी चांगल्या प्रमाणात मिळते. ते रॅडिकल ऑक्सिजन स्पेसिसला एक्सपोज होण्याच्या आधीच आपण त्या भागामधनं त्यांना काढतो आणि जेणेकरून त्याचा वापर करण्याने आपल्याला चांगली एम्ब्रिओ क्वालिटी मिळते आणि जेणेकरून आपण त्यांचे IVF fail होण्याचे चान्सेस खूप प्रमाणात कमी करतो. ह्या सगळ्या स्ट्रॅटेजीजमुळे आज जी आपली समजूत होती की आयवीएफ ह्या ट्रीटमेंटमध्ये एक 30, 40 किंवा मॅक्सिमम 50% सक्सेस रेट आहेत, जर आपण ह्या ट्रीटमेंट्स किंवा ह्या उपचार पद्धती आधी फॉलो केल्या आयवीएफ करण्याच्या आधी, तर आज नक्कीच आयव्हीएफचा सक्सेस रेट हा 73 ते 75% ते काही केसेसमध्ये 80%पर्यंत सुद्धा आपण अचीव केलेला आहे.
खरं आहे. त्यामुळे ह्या तपासण्या ज्या आहेत त्या मला वाटतं आधीच करणं हे जास्त गरजेचं आहे, जसं आत्ता तुम्ही खरं आहे.
हे जास्त इम्पॉर्टंट राहील.
मॅम, एका वेगळ्या विषयाकडे आपल्याला घेऊन जायचं. आत्तापर्यंत आपण आयवीएफ तंत्रज्ञान फेल झालं तर काय करायचं यावर चर्चा केली. बीजदान किंवा शुक्रपेशी हे सुद्धा विषय सध्या चर्चेत आहेत, तर याविषयी थोडंसं सांगा.
थोडक्यात याच्याबद्दल सांगायचं म्हणजे ज्या सिच्युएशन्समध्ये आता आपण रिझर्व ओव्हरीचा कमी झालं याच्याबद्दल जाणून घेतलं किंवा शुक्रसंख्या फार कमी आहे याच्याबद्दल जाणून घेतलं, मात्र ज्यांच्या शरीरामध्ये बीजपेशी नाहीच आहेत, संपुष्टात आलेलं आहे, ज्या आपण हॉर्मोनच्या तपासणीने AMH नावाच्या हॉर्मोनच्या तपासणीने डायग्नोज करतो, सोनोग्राफीवरती आपल्याला समजतं. ह्या दोन गोष्टी एकत्रित करून आपल्याला ते लक्षात येतं की ह्यांच्या शरीरामध्ये बीजपेशींची संख्या ही टोटली संपुष्टात आलेली आहे, त्यांचं वय काहीही असो. म्हणजे आजच्या तारखेला आपल्याला कमीत कमी वयाच्या स्त्रियांमध्ये सुद्धा ओव्हेरियन फेल्युअर झालेलं दिसून येतं. सो इन that situation जर का त्या स्त्रीला गर्भधारणा करायची असेल तर त्यांच्यासाठी त्यांच्यासारखी असणारी दुसरी स्त्री जिला स्वतःची प्रजनन प्रक्रिया प्रूव्ह केलेली आहे अशा स्त्रीकडून घेतलेलं बीज वापरून गर्भधारणा करण्याची ट्रीटमेंट करता येऊ शकते. याला आपण बीजदान प्रक्रियेने झालेली IVF treatment असं म्हणतो. किंवा दुसऱ्या सिच्युएशनमध्ये ज्यावेळेस शुक्राणूसुद्धा आपल्याला अवेलेबल होऊ शकत नाही, which is proven diagnosed की आपण सर्जिकल प्रोसिजर करूनसुद्धा शुक्राणू रिट्रीव्ह करू शकत नाही, अशा सिच्युएशनमध्ये हे शुक्रदान, शुक्रजंतूंचं दान करूनसुद्धा ट्रीटमेंट करण्यात येते. ऑफकोर्स या सगळ्या प्रोसिजर करण्यामध्ये पेशंटना हे सगळं डायग्नोसिस जे झालेलं असतं याचं निदान ऑन पेपर्स विथ रिपोर्ट्स असतं आणि त्यांचं सगळं पूर्ण फॅमिली कन्सेंट वगैरे घेतलेला असतो आणि त्यानंतरच ह्या प्रक्रिया ज्या आहेत ह्या केल्या जातात त्यांच्यासाठी.
थोडक्यात असं की अत्याधुनिक या तंत्रज्ञानानं आई वडील होता येणं आता अगदी सहज आणि शक्य झाले असं म्हणायला निश्चित हरकत नाही. आज आपण दोघे आलात Hitgujमध्ये आणि एवढं छान सगळं मार्गदर्शन केलं त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
निश्चितच.
नमस्कार. आणि यानंतर Hitgujमध्ये आपण इथेच थांबतोय. पाहत रहा Zee 24 तास आणि रहा एक पाऊल पुढे.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.